आपण पाहत आहोत एस.
दक्षता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं साहेबांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. दक्षता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या दालनामध्ये आगमन झालेलं आहे. हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सर कुठलाही ग्रीव्हन्स नसणार आपलं एकमेव हॉस्पिटल
सी ग्रेडमध्ये होतं सी ग्रेडमध्ये आम्ही गारगोटीला भेटलो सर, आम्ही प्रकाश बांदवाडेकरचा त्यानंतर झालं.
योजनेअंतर्गत. म्हणजे त्याच्याबद्दल हा एक मिनिट साहेब.
झाले आत्ताच असं म्हणजे ए ग्रेड आणि एका आय डीच्या नाता झालं. तुम्हाला भेटून आलो तुम्हाला हे झालं ते तुम्हाला भेटलं तरी दहा बारा दिवसात झालं सगळं स्कीममध्ये.
तुम्हाला भेटल्यानंतर स्कीम फर्स्ट टाइम आहे. तिकडच्या लोकांना डायरेक्ट सांगली किंवा मग सोलापूर तालुक्यासारख्या ठिकाणी म्हणजे अतिशय
सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून पहिलंच आहे आणि सांगोला तालुक्यातून पहिलंच.
इतकं व्यवस्थित, इतकं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं कुठलं नाही.
नाही, ते लक्षात घ्या.
आपल्या पांडुरंगाच्या पारंपरिक आषाढी वारीच्या सोयी सुविधाची पहिली मीटिंग आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री, राज्याचे तरुण आरोग्यमंत्री आणि अतिशय कर्तव्यदक्ष, सर्वसामान्य कुटुंबातून ज्यांचं नेतृत्व उदयाला आलं असे आपल्या सगळ्यांना हवेहवेसे वाटणारे आरोग्यमंत्री माननीय आबिटकर साहेब, त्याचबरोबर त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे स्नेही आपल्या तालुक्याचे माजी आमदार आमचे सहकारी सन्माननीय बापू आबिटकर साहेबांच्या बरोबर या ठिकाणी आलेले सर्व मंडळी, आमचे सहकारी अभिजित नलवडे, देशमुख सर, आपल्या रक्तपेढीचे प्रमुख माजी नगरसेवक योगेश यावलकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर बनसोडे, सुनील पवार, आपल्या सगळ्यांचे सहकारी डॉक्टर शिवराज भोसले, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते संतोष शिंदे, सोनलकर, त्याचबरोबर डॉक्टर पाटील पैलवान, या हॉस्पिटलमधला सगळा स्टाफ या ठिकाणी आमच्या नर्सेस आहेत, शिपाई सगळे तिथले आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर खांडेकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पेशंटचे नातेवाईक आणि उपस्थित मंडळी, आज या ठिकाणी माननीय साहेब मंत्री महोदय साहेब, सांगोला तालुक्यामध्ये पूर्वी वैद्यकीय सेवा तशी फारशी आमच्या नव्हती. पूर्वीच्या काळामध्ये डॉक्टर आपल्याकडे एक डॉक्टर नसते, ते सायकलीवर अख्ख्या तालुक्याचा दौरा करायचे आणि ते डॉक्टर हळूहळू जिल्हा परिषदेचे दवाखाने निघाले आणि मग त्या नवीन आपल्या पिढीनं आपल्या सांगोला शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जशी औद्योगिक शैक्षणिक क्रांती होती तशी ही मेडिकलची क्रांती आमच्या आबिटकर साहेब तालुक्यामध्ये झाली आणि आमच्या तालुक्यातले अनेक डॉक्टर स्वतः तयार झाले आणि त्यातून अशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तालुक्यामध्ये या ठिकाणी या सगळ्या डॉक्टर मंडळींनी एक निर्मिती केली. दुर्दैवानं आपला सगळा देश आणि जग कोरोनाला तोंड देत असताना त्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये बापू तुम्ही प्रतिनिधी होता तालुक्याचे आणि सगळीकडे हाहाकार माजलेला असताना आपल्या तालुक्यामध्ये मात्र आपल्या या कोरोनाच्या आबिटकर साहेब कोरोनाच्या सोयी सुविधा द्यायला जिल्ह्यामध्ये सगळ्यापेक्षा एक नंबर आमचा सांगोला तालुका होता आणि त्यामध्ये या दक्षता हॉस्पिटलचं अतिशय महत्वाची आणि मोठी कामगिरी त्या काळामध्ये या हॉस्पिटलनं बजावलेली आहे. त्यामुळे या हॉस्पिटलची सांगोल्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावर एक चांगल्या प्रकारची नोंद ही निश्चितपणानं होणार आहे. आज राज्य सरकारने एवढ्या योजना आखलेल्या आहेत, त्यातल्या बऱ्याचशा सोयी सुविधा आपल्या या ठिकाणी आपल्या या हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता शिंदे डॉक्टरांनी मंत्री साहेब आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आमचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर आहेत, यामध्ये पहिली तपासणी सध्या सगळ्यात जास्ती पेशंट बापू हार्ट अटॅक आणि कॅन्सर हे दोन आजार आपल्या राज्याला तरी सगळीकडून रोज बघितलं तर आम्ही सकाळी उठल्यापासून व्हिजिटर्सच्या संख्येमध्ये आम्हाला, मी असेल, बापू असेल, आमचे सगळे सहकारी असतील, हार्ट अटॅक, कॅन्सर आणि त्याचे वाढणारे पेशंट ही फार मोठी एक काळजी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. परंतु असे हॉस्पिटल आमच्या तालुक्यामध्ये आहेत आणि चांगल्या डॉक्टरांची संख्या सुद्धा निस्वार्थीपणे काम करणाऱ्या त्या आपल्या सांगोल्यामध्ये आहे. आमचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि या निमित्तानं मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु आपण त्या हॉस्पिटलला वेळ दिला. शासनाच्या सोयी सुविधा मगाशी शिंदे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे अनेक हॉस्पिटलमध्ये बापूला मला दिवसातून चार वेळा फोन करावा लागतो की आबा पंचवीस हजार रुपये बिल झाले ना, आमच्याजवळ दहाच हजार रुपये आहेत, थोडी मदत करा. पण माझ्या माहितीप्रमाणे मला आणि बापूला ह्या हॉस्पिटलला कधी फोन करायची वेळ आली नाही, अशा ह्या हॉस्पिटलचं रेकॉर्ड आहे. आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे पैसा नाही म्हणून पेशंट परत गेला नाही असं ह्या हॉस्पिटलनं कधी आजपर्यंतच्या काळात केलेलं नाही. त्यामुळे मी मनापासून धन्यवाद देतो. आता हॉस्पिटलला शुभेच्छा काही देऊ शकत नाही, हॉस्पिटल चालायचं म्हणलं तर पेशंट पाहिजे, त्यामुळं पण शेवटी गरज आहे, त्यामुळं हॉस्पिटल हे चांगलं चाललेलं आहे निश्चितपणानं मला खात्री आहे. आणि विशेषतः आज आपले आरोग्यमंत्री या ठिकाणी आले, त्यांचे पाहुणे आहेत, त्यांचे कोणतरी डॉक्टर नातेवाईक आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते इथं आले. डॉक्टर मंत्री महोदय तर आपल्यासारखे, हा डॉक्टरांचे सगळे नातेवाईक आहेत आणि डॉक्टरांनी यायचं अगोदरच त्यांना सांगितलं तुम्ही येतोय म्हणून. आमचाही फोन झाला, बापूंचाही झाला, त्यामुळे आमची सगळ्यांची डॉक्टर आबिटकर साहेब अटॅचमेंट आहे. आपण आलात त्याबद्दल आमच्या दोघांच्याही वतीने आम्ही अगोदर स्वागत केलेलं आहे. असंच आपलं लक्ष आमच्या तालुक्यावर आणि जिल्ह्यावर राहावं आरोग्याच्या बाबतीमध्ये अनेक सोयी सुविधा आपल्या माध्यमातून या ठिकाणी व्हाव्यात. आपण आत्ताच ट्रामा सेंटरचा आदेश दिलेला आहे, ते त्याबद्दलही मी आपलं मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण आलात त्याबद्दल स्वागत करतो आणि माननीय बापूला विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी दोन शब्द सांगावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, पक्षप्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे कडवे समर्थक आणि आपल्या राज्याचे आरोग्यमंत्री, माझे जिव्हाळ्याचे कॉलेज जीवनापासूनचे सहकारी आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब, माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील, डॉक्टर भोसले, त्यांचे सर्व सहकारी, शिवसेनेचे आलेले या ठिकाणचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी, युवक सेनेचे पदाधिकारी, सर्व डॉक्टर मंडळी, जमलेल्या माझ्या मित्रांनो, सांगोला शहर हे एका दुष्काळाच्या खाईत उठून वैभवाकडं भरधावपणानं वेग घेणारं शहर आणि तालुका आहे. आणि गेल्या पंधरा वर्षात आरोग्य विभागात या संपूर्ण तालुक्यात आणि शहरात एक मोठी क्रांतिकारी बदल आपल्याला दिसून येतो. सांगली, मिरज, सोलापूरला ज्या पद्धतीनं सुसज्ज हॉस्पिटल झाले आहेत, अशी जवळजवळ नऊ दहा हॉस्पिटल सांगोला शहरात उभा राहिली आहे. गेल्या अर्ध्या वर्षातला हा काळ आहे. दक्षता हॉस्पिटल नावाप्रमाणे आरोग्य पेशंटची दक्षता घेणार आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातून दारिद्र्यातून शिक्षण ज्या विद्यार्थ्यांनी एकेकाळी केलं आणि जे डॉक्टर बनले, अशा डॉक्टर लोकांची सेवा या ठिकाणी दिली जाते. त्यामुळे गरिबीची जाणीव असलेली ही सगळे डॉक्टर मंडळी आहेत आणि त्या दिशेनं सर्वात चांगलं वैशिष्ट्य डॉक्टर पवार, तुम्ही आज आला, जॉईन झाला, इतर जॉईन झालेले आहेत. मंत्री महोदयांना मी विनम्रतेने सांगतो की आमच्यापेक्षा या डॉक्टर लोक तालुक्यातले असल्यामुळं पेशंटची आर्थिक परिस्थिती त्यांना आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे आणि त्यामुळं मला असो, आम्हाला असो किंवा सध्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असो, आम्हा लोकप्रतिनिधींवर या हॉस्पिटलचा फार काय फोन करण्याचा लोड येत नाही. आजचं हे युनिट हृदयावर हृदयविकाराच्या संदर्भानं उभा केलेलं आहे, ते अत्यंत गरजेचं होतं. कारण अटॅक आल्यानंतर सर्वसाधारण वीस ते पंचवीस मिनिटंही डॉक्टर आपल्या हातात असतात आणि त्या वीस पंचवीस मिनिटाच्या आत प्राथमिक उपचार जर व्यवस्थित झाले तर पेशंट तीन चार तास प्रवास करून सुद्धा एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्यवस्थित होऊ शकतो. परंतु ही वीस पंचवीस मिनिटच आपल्याला बऱ्यापैकी या शहरात, आपल्या तालुक्याला धोकादायक आजपर्यंत ठरलेली आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशननं एक आपल्याला ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. त्या ॲम्ब्युलन्सची सेवा डॉक्टर यावलकर अतिशय चांगल्या पद्धतीनं करतायत. दक्षता हॉस्पिटल आणि यावलकर डॉक्टर यांचं एक अतूट नातं आहे. भोसले डॉक्टरनी फोन केल्यानंतर कुठेही असलेली गाडी उपलब्ध करून देण्याला डॉक्टर यावलकर फार दक्ष असतात. ते शिवसेनेचे एक डॉक्टर विभागाचे प्रमुख आहेत. आज आपल्याला आपल्या घरातला आरोग्यमंत्री मिळालेला आहे. इथून पुढे आपल्याला आरोग्याच्या बाबतीत सर्व सुविधा शासनाच्या कशा खेड्यापाड्यापर्यंत पोहोचतील या दिशेने आपल्याला वाटचाल करायला ट्रामा सेंटरच्या संदर्भानं मंत्री महोदय साहेबांबरोबर माझी सविस्तर चर्चा झाली. येत्या महिन्याभरात तो उद्घाटन करून सुरू करण्यापर्यंत आपण टप्पा वेगात गाठू. अनेक ठिकाणी इमारती मोडकळीला आहेत, काही एक दोन इमारती बांधून आहेत पण नोकर नाही, डॉक्टर नाही, नर्सेस नाहीत, कंपाऊंडर नाही, अशाही अडचणी आहेत. आबिटकर साहेबांकडे खातं आल्यानंतर निश्चितपणानं मनाला एक आधार आला की आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण वेगात चांगली वाटचाल करू शकू. पुन्हा एकदा आपल्या या हृदयविकार विभागाला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आबा म्हणलं शुभेच्छा काय द्याय नको, आबा शुभेच्छा द्यायला लागते, पैसे खरचल्याशिवाय नीट होत नाही. आणि डॉक्टरचं बिल आणि वकिलाची फी कळली का? म्हणजे दोघांचं काही कळत नाही, त्यामुळे सांगेल ती गपाय खायचं. मी आजारी पडलो खरं तर त्या उदय पाटलाकडे ऑपरेशन केला तर पाच सहा लाखात माझं काम होईल. बिनकामाचं भारी हॉस्पिटल गेलो, एकोणसाठ लाख रुपये बिल केलं. आता मला तुम्हाला परवडतंय, आम्हाला परवडतंय, सरकार पैसे भरते, आपलं काय खिशातलं जात नाही, पण बाकीच्यांची काय अवस्था. आर्थिक जे बजेट कारण आहे ते टप्प्याटप्प्यानं वाढत असते, तसा तो दर असतो, त्याचा काय फार मोठा फरक नाही. एक लहान आपली म्हणाली, इंग्रजाच्या काळात काठीला सोनं बांधून माणसं जात, तीन आण्याला एक तोळा सोनं, आज एक लाख रुपये लागले. पण त्यावेळी शंभराची नोट गावातल्या कुठल्या तरी एका घरात असायची, एका घरात ती बघायला जायची कुणाकडे नोटा केवढी मोठी आहे. आणि आता शंभराची नोट ही आपली मजूर आहे, तिच्याकडे दहा पंधरा नोटी खुरपतानाच खिशात आहे त्या, मग पदरात खावलेल्या आहेत. त्यामुळे अर्थव्यवस्था ही वेगळी आहे, तो विषय वेगळा आहे. पण या दक्षता हॉस्पिटलनं निश्चितपणानं हॉस्पिटल चांगलं चालावं, डॉक्टरांचाही संसार चालावा, एवढ्या तुटपुंज्या गरजे एवढंच आकारणी करून ह्या तालुक्यातल्या जनतेला चांगली सेवा दिली, त्याबद्दल डॉक्टर भोसले, शिंदे सगळ्या तुमच्या सहकार्यांना मनापासून माझा धन्यवाद देतो. आबिटकर साहेबांचं मनापासून आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून आम्हाला एक तास दोन तास वेळ दिल्यात, त्याबद्दल मी लोकप्रतिनिधी या नात्यानं आपला मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय माजी आमदार आदरणीय शहाजीबापू पाटील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून ज्यांच्यामुळे आम्ही इकडे आलो ते आमच्या जिल्हा संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुरेशरावजी देसाई नाना, राहुरी कृषी विद्यापीठाचे स-, कार्यकारिणी सदस्य सन्माननीय दत्ताजीराव उगले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व डॉक्टर्स आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा सत्कार केला, सन्मान केला, धन्वंतरी पुरस्कारापासून टी एच ओ असणारे किंवा सांगोला तालुक्यातील सर्व मेडिकल असोसिएशनचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी अतिशय आग्रहानं आम्हाला सुरेशरावजी देसाई नानांच्या निमित्तानं बोलवलं ते सन्माननीय डॉक्टर भोसले, डॉक्टर पवार आणि त्यांचे सगळे सहकारी. खरं तर मी कार्यक्रमाला इकडं आलो, पहिल्यांदा बापूंनाही प्रश्न पडला असेल, ही मधीच आम्हाला विचारायचं तू कुठं आलास. सातत्यानं पंढरपूरला मी येणार आणि मग मी येणार म्हटल्यानंतर आमचे, अ, सुरेशरावजी देसाई नाना मला म्हटले की आमचे नातेवाईक आहे का, एक दोन मिनिटं त्यांच्याकडे जायला पाहिजे. मी म्हटलं मी धावपळीत असणार, माझी धावपळ माझ्या पद्धतीने असणार, तर नाही दोन मिनिटं फक्त जा, खूप आग्रह त्यांचा असं त्यांनी सांगितलं आणि तुमच्या निमित्तानं इथं आलो. पण मला मनापासून तुमचाही आभार व्यक्त करायचा आहे की पहिल्यांदा मी असं एक हॉस्पिटल बघितलं की जिथले डॉक्टर अगदी छातीठोकपणाने सांगतात की आमच्याकडे एकही रुपयाची वरती पैसे घेतलेल्याची तक्रार नाही. खरं तर तशा पद्धतीच्या हॉस्पिटलची समाजाला गरज आहे. विशेषतः महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये आम्ही सगळी मंडळी आमचा आग्रह इतकाच असतो की लोकांना, सामान्य नागरिकांना एकही रुपये वरती घेता कामा नये, कारण त्याच्यासाठी आम्ही ॲग्रीमेंट करून दिलेलं असतं. आणि त्याच्यानंतर सुद्धा मग तक्रारी झाल्या की मग आमचे सगळे लोक त्या प-, वेगळ्या पद्धतीने काम करतायत, मग तक्रारी होत आहेत, चौकशी होते, विनाकारण मग सगळ्याच्या सगळ्या आरोपांच्या फायली होत आहेत. पण इथं मात्र <clears throat> दक्षताची सगळी टीम अतिशय चांगल्या पद्धतीने सेवाभावी वृत्तीने काम करते आणि त्याच्या बरोबरीनं अतिशय चांगलं एकही, अ, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तक्रारी नसल्यामुळं मगाशी आम्ही वरती गेलो तर तिथं पेशंट जे बघितले ते फक्त इथलेच नाही <clears throat> तर जिल्ह्याबाहेरचे पेशंट सुद्धा इथे येत आहेत. याचा अर्थ असा आहे की हॉस्पिटलचं रेप्युटेशन चांगलं आहे, हॉस्पिटलविषयी विश्वास आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करण्याची जी काही डॉक्टरांची अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा व्हावी होते आहे. या सगळ्या गोष्टींचं यश म्हणजेच अर्थात चाललेलं एकूण आपलं कामकाज आहे. आज आपण कॅथलॅबची सुद्धा सुरुवात केली. खरं तर मोठ्या मोठ्या शहरांमध्येच कॅथलॅब असतात, कार्डिओलॉजिस्ट असतात आणि मग इलेव्हन आवरला एखादी एन्जिओप्लास्टी करायची आहे, एन्जिओग्राफी करायची आहे किंवा त्याच्याही पुढे जायचं आहे, तर या सगळ्यांसाठी जी काय वेळ खूप महत्त्वाची असते, गोल्डन हवर्स ज्याला म्हणतोय की जर गोल्डन हवर्समध्ये आपण उपचार नाही करू शकलो तर कितीही आपण मोठे असलो, कितीही पैसे असले तरी आपल्या सगळ्यांना आपला जीव गमवावा लागतो. या सगळ्या गोष्टींसाठी खूप चांगल्या पद्धतीचं सोल्युशन सगळ्या डॉक्टर्सनी मिळून काढलंय. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्या कामाला चाललेल्या सगळ्या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. धावत्या भेटीच्या निमित्तानं जरी आपण आलेलो असलो तरी सुद्धा आपल्या सगळ्यांचं काम हे निश्चितपणानं वैद्यकीय क्षेत्रातल्या भविष्य काळातल्या प्रगतीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळं अशाच पद्धतीचं काम पुढेही आपण चांगल्या पद्धतीने करावं अशी अपेक्षा आणि अशा पद्धतीची शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व डॉक्टर्सना सुद्धा शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या वती सगळ्यांच्या वतीनं लोकांची खूप चांगल्या पद्धतीची सेवा व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. विशेषतः या सांगोला तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा या सगळ्या प्रश्न, ट्रामा केअरचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे विषय असेल, या सगळ्यांसाठी एका बाजूला आदरणीय बापूंनी आणि दुसऱ्या बाजूला आबांनी सुद्धा ज्या सूचना केल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच मेडिकलच्या संबंधातल्या प्रश्नांसाठी जेवढं काही काम करता येईल आणि सहकार्य करता येईल आणि अधिकाधिक लोकांच्या सेवेसाठी शासकीय यंत्रणेचा जेवढा लाभ देता येईल तेवढा देण्यासाठी निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने पुढच्या टप्प्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम आपण करूया आणि सर्व सोलापूरवासियांना आणि विशेषतः सांगोलावासियांना सुद्धा आरोग्याच्या सर्व सुविधा अधिक चांगल्या पद्धतीने सज्ज करून देण्यासाठी निश्चितपणानं आम्ही सगळी मंडळी काम करू एवढी खात्रीपूर्वक सांगतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय बापू, आबा आणि इथं उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं. भविष्यात सुद्धा या तालुक्यातील सर्व आरोग्याच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सुविधांसाठी अशाच पद्धतीने काम करण्यासाठी आपण सगळेजण कार्यरत राहूया अशी विनंती करतोय आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.